ही आहे आमच्या घराची तुलसी विराणी, म्हणजे तुमच्या सर्वांची आवडती करुणा मराठे. कारण वीस वर्षानंतर क्योंकि सास भी कभी बहू थी हा शो पुन्हा चालू झाला आहे, त्या थीममध्ये मम्मी आज तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे दिवाळीवर. हे आहेत आमचे गुरु संत राजेंद्र सिंगजी महाराज. आणि आता आपण भेटूया ज्यांच्याबद्दल तुम्ही सतत विचारत असतात की तुमचे पप्पा दिसत नाही, म्हणजे या घराचे मिहिर विराणी म्हणजे विजय मराठे. यांना हा प्रश्न पडलाय की मला का व्लॉगमध्ये घेतात, कारण त्यांना आवडत नाही व्लॉगमध्ये यायला. पण पप्पा कधी कधी व्लॉगमध्ये यायला पाहिजे, बरोबर ना? चला आता पुढच्या सदस्याला भेटूया. हा आहे दीदीचा मुलगा प्रणव देवरे, म्हणजे माझा भाचा. चला मग आता पुढच्या सदस्याला भेटूया. कोण आहे ती? ही आहे माझी बहीण अनुपमा मराठे, जिला तुम्ही मम्मीबरोबर भरपूर रील्समध्ये बघत असतात. अरे हाय काय, नमस्ते कर, दिवाळी आहे. येस. आता भेटूया या घराच्या सर्वात तुमच्या लाडक्या सदस्याला, तो म्हणजे मी Trishul Marathe. अरे सर्वांना माझ्याकडून, मम्मीकडून, पप्पांकडून, दीदीकडून, प्रणवकडून, सर्वांकडून हॅपी दिवाळी, धन सद्गुरू.
हॅपी दिवाळी, धन सद्गुरू.
तुला काही बोलायचं दिवाळीबद्दल?
हो बेटा, सगळ्यांच्या तब्येती चांगल्या असाव्यात, भरभराट यावी, बस.
सर्वांना आरोग्य, धनसंपदा भरपूर भरभराटीने मिळो, हीच देवाच्या चरणी प्रार्थना.
हा, प्रार्थना आणि महाराजांचं नाव घ्या. धन सद्गुरू.
धन सद्गुरू. आता दीदीला पण तुम्हाला काहीतरी मेसेज द्यायचा आहे.
बस, मी सर्वांना हे सांगेल की सर्वांवरती मा सरस्वतीची, मा लक्ष्मीची सर्वांवरती कृपा व्हावी. सर्वांच्या पोरा खूप खूप म्हणजे त्यांनी त्यांच्या मुलांचं, आपण म्हणतो ना की मुलांनी आपल्या आई वडिलांचं नाव काढायला पाहिजे, तसंच सगळ्यांना मी देवाला प्रार्थना करेल. Thank you.
आणि हो, तुम्हाला माहिती आहे, दीदीने सांगितलं सर्वांचे मुलं फार मोठे हो, तर या वर्षीची गुड न्यूज आहे, दीदीचा जो मुलगा आहे तो म्हणजे हा प्रणव देवरे, याचा या वर्षी एमबीबीएस चा नंबर लागलाय. तर स्वीटला कसं वाटतंय तुझ्या मुलाचा एमबीबीएस चा नंबर लागलाय आणि तोही आता डॉक्टर होणार आहे. बाय the way, दीदीही डॉक्टर आहे, तिचा नवरा पण डॉक्टर आहे आणि आता हा तिचा मुलगाही डॉक्टर होणार आहे, जो फोनवरती सतत बिझी असतो. पण ठीक आहे.
तुम्ही तुम्ही आजारी पडू नका, पण आपले घरचेच डॉक्टर आहे.
काय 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 पुन्हा सांग.
तुम्ही आजारी पडू नका, पण आपले घरचेच डॉक्टर आहे, टेन्शन नका घेऊ.
अच्छा, धन सद्गुरू.
धन सद्गुरू. बाय.
तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. फार दिवसांत हा व्लॉग केला आहे. आणि तुम्हाला सर्वांना आमच्या पूर्ण परिवाराकडून हॅपी दिवाळी. धन सद्गुरू.